आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी व अपडेट पाहण्यासाठी MJ न्यूजला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा. सदैव ताज्या बातम्यांसह जुळून रहा MJ news सोबत.
नमस्कार, आपण बघत आहोत MJ news. जाणून घेऊ परिसरातील काही विशेष घडामोडी. मी आपल्यासोबत dadarao wagh. जामनेर येथे सावित्रीबाई फुले जयंतीनिमित्त आयोजित कार्यक्रमात सावित्री शक्तीपीठ आणि महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या संयुक्त विद्यमाने क्रांतीज्योती सावित्री फुले यांना अभिवादन करण्यात आले. वारसा स्त्रीशक्तीचा, वसा साहू जिजाऊंचा या विचारातून सावित्रींच्या लेकींचा सन्मान सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमासाठी सावित्री शक्तीपीठाच्या अध्यक्षा सो जोस विस्पुते, महाराष्ट्र अनिस जामनेर शाखेचे अध्यक्ष JD Patil, प्रमुख पाहुणे आणि इतर मान्यवर उपस्थित होते. विविध क्षेत्रामध्ये कार्यरत असलेल्या सावित्रींच्या लेकींचा विशेष सन्मान करण्यात आला. यामध्ये सेवानिवृत्त मुख्याध्यापिका सो प्रतिभा नरवाडे, शिक्षिका सो ज्योत्स्ना विस्पुते आणि उद्योजिका सो पूनम चौधरी यांचा पिवळा फेटा, शाल, सन्मानपत्र आणि स्मृतिचिन्ह देऊन गौरव करण्यात आला.
कार्यक्रमाच्या अध्यक्षीय भाषणात JD Patil यांनी सावित्रीबाईंच्या कार्यांचा वारसा पुढे नेण्याचे आवाहन केले.
सावित्रीबाई आपल्याला ज्योतिबा फुले यांच्याबद्दल टप्प्याटप्प्याने म्हटल्या आणि त्यांनी या वर्णव्यवस्थेला खत पाणी घालणाऱ्या समाजाच्या विरोधात जाऊन त्यांनी पुण्यासारख्या, की ज्याला आपण आज शिक्षण क्षेत्राची पंढरी मानतो, या पंढरीमध्ये त्यांनी त्या ठिकाणी 1848 साली पहिली शाळा त्यांनी सुरू केली आणि त्या शाळेमध्ये मुलींना त्या ठिकाणी शिक्षण देण्यासाठी शाळा सुरू केली. आता तुम्ही आज आपण सहज म्हणतो की तुमच्या मुलीची ऍडमिशन कुठे घेतली? हो, आम्ही पॉलिटेक्निकला शिरपूरला घेतली, आम्ही इंजिनिअरिंगला जळगावला घेतली, सहजपणे बोलतो. पण त्या ठिकाणी त्या शाळेमध्ये एक मुलगी सुद्धा मिळणं अत्यंत, कारण समाजाच्या प्रवाहाच्या विरुद्ध तो प्रवास त्या ठिकाणी होता. समाजाबरोबर तुम्ही प्रवाहाबरोबर आपण पोहत गेलो, अनायास सहजरित्या आपण त्या ठिकाणी पोहू शकतो, पण प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने जायचं म्हटलं तर त्याला खूप शक्ती आपल्याला खर्च करावी लागते. तर सावित्रीबाईंनी त्या ठिकाणी आपली शक्ती पणाला लावली आणि त्या काळात पुण्यासारख्या ठिकाणी एकूण त्यांनी किती शाळा काढल्या? एक नाही, दोन नाही, तीन नाही, अशा एकूण त्यांनी 18 शाळा काढल्या. पुण्यामध्येच 18 शाळा काढल्या त्यांनी, मुलींसाठी फक्त 18 शाळा त्यांनी काढल्या. आणि अंधाराकडून प्रकाशाकडे नेणारी एक क्रांती ज्योती या 18 शाळांच्या माध्यमातून सावित्रीबाई फुले त्या ठिकाणी ठरल्या. मग त्या फक्त शिक्षिकाच होत्या का? नाही, तर त्या कवयित्री पण होत्या, त्या लेखिका पण होत्या, त्या संशोधक पण होत्या. एवढे सर्व गुण सावित्रीबाई फुले या ठिकाणी होते, म्हणूनच आज एवढी संख्या आज आपल्याला या ठिकाणी दिसते आहे. 18 शाळा काढणं साधी गोष्ट नाही. आणि त्या काळामध्ये समाजाचे जे धुरीण होते, थोडक्यामध्ये जे समाजाचे जे मालक होते, त्यांच्या विरोधात जाऊन पुण्यासारख्या ठिकाणी 18 शाळा काढणं ही साधी गोष्ट त्या ठिकाणी नव्हती. म्हणून त्यांनी त्या ठिकाणी शाळा काढली एकूण. आणि आजचा जो कार्यक्रम आहे त्या
कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सावित्री शक्तीपीठ व महाराष्ट्र अनिसच्या कार्यकर्त्यांनी विशेष मेहनत घेतली.
पुण्यासारख्या शिक्षण पंढरी मानतो, या पंढरीमध्ये त्यांनी त्या ठिकाणी 1848.
साली पहिली शाळा त्यांनी सुरू केली आणि त्या शाळेमध्ये मुलींना त्या ठिकाणी शिक्षण.
होत आहेत आणि रिटायरमेंट नंतर काय करणार आहात? तर हा ते 29 आता 2029.
निवडणुकीला उभं राहायचं, निवडणुकीला उभं राहायचं.
तर मग काय करणार आहात, काय करणार आहात? ॲक्च्युअली तो माझा वैयक्तिक प्रश्न आहे, परंतु सगळे माझे विद्यार्थी जे आहे, माझे विद्यार्थी ते हेच म्हणतायत कालपासून फेसबुकवर जर आपण पाहिलं तर, की मॅडम इतकं योगदान दिलंय, यातच अजून सेवा हवी आहे, अजून तुम्ही सेवा द्या आणि सगळ्यांना सोबत घेऊन चला. आता सरांनी सावित्रीबाईंचं सांगितलं की क्रांतीज्योती आपल्या सावित्रीबाई फुले आणि मा जिजाऊ, मा जिजाऊ तर खऱ्या शिक्षिका आहे की नाही, एवढा शिवरायांना घडवणाऱ्या मा जिजाऊ या किती भव्य असतील आता, विचार केला जात नाही, तळपते लोक हे सगळे. तर सांगायचं असं सर की तेव्हाचे प्रश्न वेगळे होते आणि आजच्या सावित्रीच्या लेखीचे प्रश्न वेगळे आहेत. आजच्या सावित्रीच्या लेखीचे प्रश्न सुरक्षेचे आहेत, म्हणून आजच्या सावित्रीला पहिला प्रश्न येतो तो सुरक्षेचा. दुसरी गोष्ट, आपल्याला वाटतो की छळ बंद झाला का नाही. आजही आम्ही मुलींना नवीन शिकवतो सर की एखाद्या स्त्रीला मुलगा होणं किंवा मुलगी होणं हे क्रोमोझोमचा जर अभ्यास केला तर तो पूर्णतः पुरुषावर अवलंबून आहे. स्त्री ठरवत नाही की तिला मुलगी व्हावी की मुलगा व्हावं, हे स्त्री नाही ठरवत. तिला मुलगी व्हावं की मुलगा व्हावं हे पुरुष ठरवतो. हे आम्ही आज आमच्या नववीच्या मुलींना शिकवतो आणि त्या मुलांना मी सांगते की बाबा रे, तुझ्या ताईला जर त्रास झाला की तुला सारख्या मुली होतात म्हणून तिला जर घरी पाठवून दिलं तर तुम्ही सांगा की नाही, तो दोष माझ्या ताईचा नाहीये किंवा त्याला दोष म्हणूच शकत नाही. मुली होणं हा दोष नाहीच आहे, <clears throat> परंतु सामाजिक भावनेतनं त्याला जर कोणी काही वेगळं रूप देत असेल तर ते वेगळं रूप सुद्धा त्या माणसामुळे आलेलं असतं, परंतु त्रास मात्र त्या स्त्रीला होतं. ती सासूबाई सहज म्हणते, अहो तिला ना तिघं मुलीच आहे, तिला ना चारी मुलीच आहे असं म्हटलं जातं. परंतु मुळामध्ये हा जो प्रकार घडतो, ही जी विज्ञानाची कास आहे किंवा विज्ञान, आता सर मला असं वाटतं की तीन गोष्टी एकत्र घेतल्या पाहिजे, विज्ञान आणि त्याचबरोबर श्रद्धा, बरोबर आहे. या दोन गोष्टी महत्वाच्या आहेत, तेव्हा अंधश्रद्धा आपोआप बाजूला जाणार. विज्ञान आणि श्रद्धा एकत्र आलं बघा तुम्ही, अगदी वैज्ञानिक सुद्धा विज्ञानाला मानतात आणि श्रद्धेलाही मानतात. अहो जेव्हा आम्ही एखादं संकट येतो तर परमेश्वरापुढे हात नमन करतो, स्तवन करतो, ती काय अंधश्रद्धा नाही, ती श्रद्धा आहे. सायकोलॉजी सुद्धा आजकाल म्हणतात की तुम्हाला ज्याच्यामध्ये मंत्र जाप, सर मी आता ते म्हणजे आतून मनातून कंटिन्युअस जप करणं, बरोबर आहे, अजपा आहे ना, अजपा, तर तो सायकॅट्रिस्टच्या गोळ्या घेण्यापेक्षा अजपा मंत्र म्हणजे काय की एखाद्या मंत्राचं तुम्ही मनातल्या मनात दिवसभर स्तवन करा. त्याला कारण काय की तुमचं माइंड डायव्हर्ट होईल. आणि सायकॅट्रिस्ट आज बघा सर, सायकॅट्रिस्टची संख्या जास्त आहे, संकट जास्त वाढलेली आहे. मग लोकांनी काय केलं, तेव्हा ते कोणत्या तरी भक्ताकडे जातात किंवा कुठेतरी जातात, त्याही पेक्षा श्रद्धा, आपले साधू संत होते तेही विज्ञान. सर मी आता श्रीपाद श्रीवल्लभचं चरित्र वाचते म्हणजे रोज मी जेव्हा सोनपावडीवर फिरायला जाते तेव्हा मी श्रीपाद श्री चरित्राचे अध्याय ऐकत असते. तर त्या अध्यायामध्ये दुसऱ्या का तिसऱ्या अध्यायामध्ये सर ते कणाद ऋषींनी जे वर्गमूळ काढून दाखवलंय ते ते श्रीपाद ते वर्गमूळ तेव्हा सांगताय.
हा.
व्हेरी सरप्राइझिंग. म्हणजे आपले जे साधू संत किंवा दैव आहेत यांना सुद्धा अंधश्रद्धा नको आहे. त्यांनी अंधश्रद्धा धरलीच नाहीये, त्यांनी सुद्धा गणित आणि विज्ञान याचा आधार घेतलेला आहे. आपण ह्या गोष्टी मानल्या पाहिजे. आणि साहजिकच सर हे कर्तव्य खूप भारी आहे. आणि राहिला आमचा सावित्री शक्तिपीठ जामनेर, तर आपल्याला वाटत असेल की याला शक्तिपीठ का म्हटलंय, कारण स्त्री हे शक्ती स्वरूप आहे. आणि शक्तिपीठ म्हणजे काय की जेवढ्या जेवढ्या विश्वातल्या जेवढे जेवढे पॉझिटिव्ह व्हायब्रेशन्स आहेत, जेवढ्या जेवढ्या सकारात्मक ऊर्जा आहेत, त्या सकारात्मक ऊर्जा ज्या एके ठिकाणी एकत्र येतात ते ते शक्तिपीठ असतं की त्यातून निर्माण होणारे ज्या वेव्ज आहेत की जे बाहेर जाणारे जे व्हायब्रेशन्स आहेत तेही तेवढ्या शक्तीने पुरेपूर होतील. आणि सरांनी जसं सांगितलं, law of conservation of energy, energy not created not destroyed but only transferred from one form to one form to another form.
चांगलं.
तर याच्यामुळे एका भागातून एका प्रकारातून ती फक्त दुसऱ्या प्रकारात कन्वर्ट होणार आहे. आमची जी ऊर्जा आहे ती स्त्री शक्तीची या शक्तिपीठामध्ये एकवटणार आहे. आणि अतिशय अतिशय चांगले उपक्रम सर. सावित्री शक्तिपीठ हे फक्त <clears throat> भाषणांपुरता मर्यादित नाही, हे प्रामुख्याने जे आपण म्हणतो फील्ड वर्क, बाहेर जाऊन काम करणं, तो तालुका असेल, राज्य असेल, जिल्हा असेल, तर ते बाहेरून फील्ड वर्क करणं याच्यासाठी सावित्री शक्तिपीठ काम करेल.
हॅलो. हा, कार्यक्रम चालू आहे. कार्यक्रम चालू आहे. अर्ध्या तासात.
लवकरच त्याची मीटिंग पण होणार, त्याचे आम्ही सर्व गोल्स, आमचे ध्येय काय ते ठरवले जातील. आज ही पहिली रोपणे सर. आणि दुसरी गोष्ट, मी इतकी भाग्यवान आहे, ते गोरेंचे अधिक उपकार माझ्यावर. काय झालं, परवा माझं रिटायरमेंट झालं आणि त्याने हातामध्ये धुरा देऊन मोकळा सरळ फोन केला मला, मॅडम यायचंय, सर्टिफिकेटवर सही करायची आहे, तुम्ही अध्यक्ष आहात. बस, नथिंग, काहीच नाही, बस तुम्ही अध्यक्ष आहात ना, सही करायची तुम्हाला, असं अगदी सहजतेने सांगितलं.
हॅलो.
येस मी करणार.
हा.
त्याला कारण आहे की त्याने इतक्या वर्षापासून ओळखतोय, पाहतोय.
नाही, येऊ नको आज, फार पोरं फार आहे.
म्हणून सर्वांचे आभार. वेळ खूप झालेला आहे. माझ्या घरी सध्या पै पाहुणे भरपूर दाटलेले आहेत आणि त्याच्यामुळे सर तुम्हा सर्वांचं मार्गदर्शन राहील. अंधश्रद्धा निर्मूलन समितीला पण पूर्णतः सहकार्य राहील, तो काहीच प्रश्न नाही. आणि ऑलरेडी आपण त्यात काम करतोच आहे, तो काही प्रश्न नाही. आणि शाळेच्या शिक्षिका तर मुळात अशा असतात की त्या मुळामध्ये आम्ही ते काम करतच असतो, मुलांना शिकवतच असतो या गोष्टी. आणि खरोखर आम्ही खूप भाग्यवान आहे की आम्ही सावित्रीच्या लेकी आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
लेकींचा सन्मान घडवून आणण्याचं काम केलेलं आहे सावित्री शक्तीपीठ जामनेर आणि अंधश्रद्धा निर्मूलन समिती मार्फत यांच्या संयुक्त विद्यमान. आता अगोदर सगळ्यांनी खूप खूप माहिती सांगितलेली आहे, पण तरी थोडंसं मी सांगते की मी म्हटलं की अंधश्रद्धा निर्मूलनाची सुरुवात मा जिजाऊंनीच त्या काळात केलेली.
पुण्याचं जे पुनर्वसन झालं ते जर आपण पाहिलं पुण्याचं, तर ते खऱ्या अर्थाने मा जिजाऊंनी केलेलं आहे, अंधश्रद्धेचं निर्मूलन करून. पुण्याची ही शापित भूमी आहे असं म्हटलं जायचं आणि त्यामुळे तिथे कोणी राहत नव्हतं. पण तिथे स्वतः जिजाऊ मासाहेब शिवरायांना घेऊन वास्तव्याला आल्या आणि ती जी जमीन होती तिथली, ती जमीन तिथं कोणी कसत नव्हतं, कारण ती शापित जमीन मानली जात होती. तर त्याला सोन्याच्या नांगराचा म्हणजे सोन्याचा फाळ तयार करून ती जमीन त्यांनी कसली, तिथे त्या राहू लागल्या आणि मग त्यांच्या आश्रयाने बाकीचे लोक त्या ठिकाणी येऊन राहिले आणि अशा पद्धतीने पुण्याचं पुनर्वसन झालं.
नागरा
ही एकच गोष्ट नाही, तर छत्रपती शिवाजी महाराजांनी जेवढ्याही मोहिमा राबवल्या त्या सगळ्या मोहिमा ह्या अमावस्येला त्यांनी काढलेल्या दिसून येतात आणि प्रत्येक मोहिमेत ते फत्ते झाले.
अमावस्या अमावस्या
आजही आता काल परवा मी गुजरातमध्ये गेलेली होती, माझ्यासोबतचे जे दाम्पत्य होतं ते अमावस्या आहे म्हणे, आज असं नको करायला, तसं नको करायला, पत्रिका जुळवल्या जातात, त्यांची घटस्फोट होतच नाहीत का, असे अनेक प्रश्न आहेत. तर तो <clears throat> खऱ्या अर्थाने हे सगळे जे प्रश्न आहे पुरुष मंडळी जी आहे यांना ते कळतं, ते त्याला इतकं महत्त्व देत नाही, पण त्यांना महत्त्व द्यायला भाग पाडतो आपला महिला वर्ग. आणि म्हणून महिला वर्ग हा जागरूक होणं फार गरजेचं आहे. आणि म्हणून जास्तीत जास्त महिला वर्ग हा अंधश्रद्धा निर्मूलनाचं काम त्यांनी जर केलं तर ते खूप महत्त्वाचं ठरणार आहे किंवा प्रभावी ठरणार आहे. आपण पाहतो की कुठली सिरियल टीव्ही लावा, बाप रे बाप, आता तर नकोच, त्या पहिल्यांदा बंद करा पाहणं. महिला भगिनींनी, आपण किती जणी आहेत या ठिकाणी, 10 जणी आहेत, या 10 जणींनी प्रत्येकी.
दादा, ताई, सर्व सन्मानित माझ्या मित्र मैत्रिणी भगिनी. बघा सर, हा जो आजचा कार्यक्रम तुम्ही केला, म्हणजे सावित्रीच्या लेकींना जो तुम्ही सन्मान दिला, आधी तुमचे आभार. सावित्रीमाईंविषयी खूप बोलावं लागतं, खूप बोलण्यासारखं आहे, पण मी अंधश्रद्धा निर्मूलन समितीविषयी बोलणार. सरांनी सांगितलं की लग्नपत्रिका जुळली, गुण जुळत नाही. तर एक म्हणजे अनुभव माझा स्वतःचा सांगते मी. मुलाला एक स्थळ आलं होतं आणि ते म्हणायचे गुण जुळत नाही. मग मी म्हटलं ठीक आहे, आम्हाला स्थळ आवडलेलं होतं. मग म्हटलं तुमच्या कोणत्या ब्राह्मणाने सांगितलं गुण जुळत नाही म्हणून, आमच्या ब्राह्मणाने सांगितलं गुण जुळले म्हणून. मग त्या मुलीचे जे नाव होतं, जी जन्मवेळ होती ती आम्ही बदलवली.
आणि मग त्यांना सांगितलं तुमचे पण आमचे पण गुण चांगले जुळत आहेत आणि लग्न झालं माझ्या मुलाचं अतिशय सुखाने नांदतं. बघा, जन्मवेळ बदलली, त्यांचं लग्न झालं. म्हणून सावित्रीमाईंविषयी बोलायचं झालं तर त्यांनी आम्हाला आज हा सन्मान दिलाय. त्यांच्या या कर्तृत्वाला मी सलाम करते. त्यांनी शेण गोळे अंगावर झेलले, खरकट पाणी अंगावर घेतलं, पण त्या हरल्या नाहीत. त्यांना सावित्रीबाई फुलेंना महात्मा ज्योतिराव फुले यांची खूप मोठी साथ होती. कर्मठ विचारांचा जे समाज होता त्यावेळेस त्यांनी खूप छळलं यांना, पण ह्या माघारी या गेल्या नाहीत. त्यांनी जर माघार घेतली असती तर आज आम्ही या पदापर्यंत आलो नसतो. अनेक मोठमोठ्या क्षेत्रात स्त्रिया काम करत आहेत ते माईमुळेच. आता मला लगेच शाळेत जायचं आहे आणि माझं एवढं बोलणं मी फक्त तुम्ही जो सन्मान दिला सर, तुमचा आम्ही स्वीकार केला आहे आणि सगळ्यांचे मी आभार मानते. धन्यवाद.
स्त्री शक्तीपीठ जामनेर आणि महाराष्ट्र अंधश्रद्धा समिती शाखा जामनेर यांच्या वतीनं राष्ट्र क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना 3 जानेवारी निमित्त आपण अभिवादन करणं गरजेचं होतं आणि सावित्रीच्या लेकींचा सन्मान आवश्यक होता, तो आपण केला. त्या सावित्रीच्या लेकी आपल्या विनंतीला मान देऊन सर्व सावित्रीच्या लेकी आल्या, त्यांचं आभार. अध्यक्ष या कार्यक्रमाला वेळ वेळ काढून ते आले, त्यांचा आभार. गोरे ज्यांनी हे सावित्री शक्तीपीठ उभं केलं आणि ते महाराष्ट्रभर कार्य करणार आहे, तर आमची सोबत राहणारच आहे, त्याच्याबद्दल काही वाद नाही, तर त्यांचे आभार.
छान केलं.
जळगाव जिल्हा प्रधान सचिव अनिसचे नाना लामखेड सर यांचे आभार. कार्याध्यक्ष BR. Patil sir.
चला.
कार्यक्रमाच्या शेवटी प्रल्हाद बोराडे यांनी आभार मानले. जामनेरातील सावित्रीबाई फुले जयंती उत्सवाने समाजात समता, न्याय आणि स्त्री शक्तीचा संदेश दिला आहे. सावित्रींच्या लेकींचा गौरवण्याचा हा अनोखा उपक्रम स्तुत्य उपक्रम ठरला आहे.